गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांचे जे काही कारनामे सुरू आहेत ते कारनामे पाहिल्यानंतर सर्वसामान्य लोकांना हे कारनामे म्हणजे कुठेतर नौटंकी सुरू आहे का असा संशय येऊ लागला आहे. कारण त्यांचे हे कारनामे सामान्य माणसाच्या आकलनशक्तीच्या पलीकडचे आहेत. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ई व्ही एमला विरोध करण्यासाठी आंदोलने करण्यास सुरुवात केली. आता लोकशाही आहे, त्यामुळं निषेध करणं, आंदोलन करणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, याच्यात गैर असं काहीच नाही. परंतु याच गोष्टीमुळे त्यांनी मारकडवाडी येथे एक नवीन प्रयोग राबवण्याचा प्रयत्न केला. मारकडवाडीच्या ग्रामपंचायतीने बॅलेट पेपरवरती निवडणूक घेण्याचा ठराव केला आणि त्यानुसार बॅलेट पेपरवरती मतदान घेण्यासाठी तयारी देखील पूर्ण केली. पोलीस आणि प्रशासन या दोघांनी मिळून हा प्रयत्न हाणून पाडला. आता संविधानाच्या तरतुदीनुसार राज्यामध्ये किंवा देशामध्ये कोणती निवडणूक घेण्यासाठी एक संस्था नेमण्यात आली आहे आणि त्या संस्थेला निवडणूक आयोग हे नाव देण्यात आलं आहे. त्यामुळे कोणतीही निवडणूक घेण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाकडे आहे. आता संविधान वाचवा म्हणून आरडाओरडा करणाऱ्यांना ही गोष्ट माहिती असलीच पाहिजे. कुठल्याही ग्रामपंचायतीने ठराव संमत करून बॅलेट पेपरवरती निवडणूक घेणं हे संविधानाच्या तरतुदींच्या विरोधात आहे आणि त्यातून साध्य काही होणार नाही याची कल्पना विरोधकांना देखील आहे. परंतु निव्वळ वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीच्या नेत्यांचा सुरू आहे. यानंतर महाराष्ट्राच्या नव्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी पार पडला. या शपथविधीवरती महाविकास आघाडीच्या लोकांनी बहिष्कार टाकला. या शपथविधीला महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांपैकी एकही नेता उपस्थित राहिला नाही. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या शपथविधीनंतर महाराष्ट्रामध्ये नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी पार पडला. या शपथविधीच्या पहिल्या दिवशी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी या शपथविधीवरती बहिष्कार टाकला. आता हा बहिष्कार फक्त पहिल्या दिवसासाठीच होता. दुसऱ्या दिवशी महाविकास आघाडीतील अनेक नेत्यांनी आमदारकीची शपथ घेतली. आता यातून त्यांना काय साध्य करायचं होतं ही गोष्ट त्यांनाच माहीत. आता महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची पुन्हा नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या अभिनंदनाचा ठराव विधिमंडळामध्ये संमत करण्यात आला. या अभिनंदन ठरावाकडे देखील शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांनी सोयीस्करपणे पाठ फिरवली. या सर्व गोष्टींचा कहर म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अजून एक मागणी केली आहे. या मागणीनुसार त्यांनी विधानसभेचे उपाध्यक्षपद आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपद महाविकास आघाडीकडे देण्यात यावे अशी विनंती सरकारला केली आहे. नुकतेच महाविकास आघाडीतील नेत्यांच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या शिष्टमंडळामध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्करराव जाधव, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यासारखे नेते उपस्थित होते. या नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांना विधानसभेचं उपाध्यक्षपद आणि विरोधी पक्षनेतेपद देण्यात यावं अशी विनंती केली आहे. यावेळी बोलताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितलं की विधानसभा अध्यक्षपद बिनविरोध करण्याची परंपरा आहे, त्यामुळे आम्ही या ठिकाणी उमेदवार उभा करणार नाही. या बदल्यात सरकारने आम्हाला विधानसभेचे उपाध्यक्षपद दिले पाहिजे. परंतु इथं एक प्रश्न निर्माण होतो की जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस नाना पटोले हेच विधानसभेचे अध्यक्ष होते आणि विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नरहरी झिरवळ यांची निवड केली होती. त्यावेळेस त्यांनी भाजपला उपाध्यक्षपद दिलं नव्हतं. किंवा यापूर्वी जेव्हा दोन हजार चौदा पूर्वी काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं त्या काळात देखील विधानसभेचं अध्यक्षपद आणि उपाध्यक्षपद हे सत्ताधारी पक्षांकडेच होतं, ते विरोधी पक्षांना दिलं गेलं नव्हतं. नाना पटोले यांना याचा विसर पडला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्करराव जाधव यांनी सांगितलं की सरकार चालवण्यासाठी सत्ताधारी जितका महत्त्वाचा आहे तितकाच विरोधी पक्ष देखील महत्त्वाचा आहे. त्यामुळे संख्याबळाचा विचार न करता आम्हाला विरोधी पक्षनेतेपद देण्यात यावं. संविधानाच्या तरतुदीनुसार विधानसभेतील एकूण सदस्यांच्या संख्येपैकी किमान दहा टक्के सदस्य संख्या ज्या पक्षाकडे आहे त्या पक्षाला विरोधी पक्षनेतेपद देण्यात येतं. आता महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रातील एकूण विधानसभा सदस्यांची संख्या ही दोनशे अठ्ठ्याऐंशी एवढी आहे. त्याच्यात दहा टक्के केल्यानंतर किमान एकोणतीस आमदार असणाऱ्या पक्षाला विरोधी पक्षनेतेपद देता येईल. महाविकास आघाडीच्या घटक पक्षापैकी कुठल्याही पक्षाकडं एकोणतीस इतक्या आमदारांचं संख्याबळ सध्या तरी नाही, त्यामुळे त्यांना विरोधी पक्षनेतापद देणं हे बंधनकारक नाही. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये हेच भास्करराव जाधव जेव्हा विधानसभेमध्ये तालिका अध्यक्ष होते त्यांच्या कार्यकाळात त्यांनी भाजपच्या बारा आमदारांचं निलंबन केलं होतं. त्यामुळे आता राजकीय सभ्यतेची आणि सौहार्दाची भाषा करणे हे भास्कर जाधव यांच्या तोंडी शोभत देखील नाही. ज्यांनी सरकारच्या शपथविधीला उपस्थित राहण्याचं टाळलं, त्यावरती बहिष्कार टाकला, तेच लोक आता राजकीय शिष्टाचाराची भाषा बोलू लागले आहेत. त्यामुळेच त्यांचे हे सर्व प्रयत्न म्हणजे नौटंकी आहे का काय असा प्रश्न सर्वसामान्य जनतेमध्ये निर्माण होत आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. धन्यवाद.